नमस्कार मंडळी, आजच्या गोष्टीचं नाव आहे बाप बदलला. दीप ऑफिसमध्ये कामात गढून गेलेला होता. रात्रीची 9:45 वाजलेले असावेत. तेवढ्यात फोन आलेला. घाईची वेळ असल्यामुळं तो सहसा या काळात फोन उचलत नसत. मधल्या सुट्टीत वगैरे मग निवांत बोलणं असं त्याचं ठरलेलं असायचं. त्यावेळेत वर्तमानपत्रात काम करत असल्यामुळं डेडलाईन आणि माहितीचा जो मारा असतो, कामाचा रेटा असतो, हे सगळं सांभाळताना तारेवरची कसरत व्हायची, म्हणून तो सहसा फोन घ्यायचाच नाही. पण काय झालं कुणास ठाऊक, त्या दिवशी दीपनं फोन उचलला आणि तिकडून त्याच्या वडिलांचा आवाज त्याच्या कानी पडला. कधी येणार आहेस? त्यांनी गावी कधी येणार अशा आशयाचा प्रश्न विचारलेला होता. तुटकच, तितकाच करारी आवाजात. त्याला क्षणभर सुचतच नव्हतं बोलायचं तरी काय. हो, येतोच आहे, एक दोन दिवसात सुट्टी मिळाली ना काढून येतोच, नक्कीच येतो. हम्म हम्म असा प्रतिसाद त्यांनी तिकडून दिलेला. दीपला काय बोलावं सुचत नव्हतं, पण लगेचच फोन ठेवून तो कामाला लागला. घरी परतला, तेही उशिराच. अनेक एडिशन झाल्यानंतर त्याला घरी यावं लागलं, कारण त्याची ड्युटीची वेळ अशाच पद्धतीची. घरी आल्यानंतर पाठ टेकवली, काही वेळ झोपला. तेवढ्यात इमर्जन्सी कॉल आला. वडिलांची तब्येत काही ठीक नव्हती, लवकर गावी ये. तो तातडीनं भल्या पहाटेच त्यानं रेल्वे स्टेशन गाठलं आणि तिथून तो त्यांना ॲडमिट केलेल्या दवाखान्यात जाऊन पोहोचला. मग तिथं प्रचंड तपासण्या, व्हेंटिलेटर, उपचार अशा सगळ्या गोष्टी पार पडत होत्या. तशी तशी त्या सर्वांचीच धाकधुकी वाढत होती.
दीप आतून हादरलेला होता. वडिलांनी कधी हॉस्पिटलायझेशन वगैरे केलेलं नव्हतं. त्यांची दिनचर्या, त्यांचा स्वभाव असा होता की ते त्यांचं पाहायचे, स्वतः स्वतःला सांभाळायचे. 70तले त्यांचे वडील अतिशय करारी. खरं तर दीपचे वडील म्हणजे म्हणजे त्याच्याच भाषेत सांगायचं तर त्याच्या दृष्टीनं बाप हा शब्द म्हणजे आगजाळ, तापट, संतापी असं तो स्वतः गमतीनं वर्णन करायचा. काही एखादी गोष्ट पटली नाही की मग अगदी त्याचा टोकाचा विरोध, निषेध आणि संबंध तोडणं इथपर्यंत त्यांचं चाललेलं असायचं. अनेक नातेवाईक त्यामुळं त्यांच्यापासून थोडे दूरच असायचे, कारण ते अतिशय आगजाळ, संतापी आणि शीघ्रकोपी अशा स्वभावाचे. याची पुरेपूर कल्पना दीपला होती आणि त्याची पत्नी मानसीलाही होती. त्यामुळंच अनेक वर्ष दीप, मानसी, त्यांची मुलं आणि त्याचे वडील हे एकमेकांपासून दूर होते. त्यांच्यात एक कटुता, अबोला आणि दुरावा हे सगळं होतं. अनेक वर्ष दीपच्या वडिलांनी त्याच्यापासून अंतर राखलं होतं. खरं तर दीप हा त्यांचा मोठा मुलगा, पण कर्तृत्वानं फारसा काही प्रभाव दाखवू शकला नाही. त्यामुळं त्यांच्या लेखी दीपला व्यवहार ज्ञान नाही, तो अतिशय नालायक आहे अशी भावना. हीच भावना घेऊन ते अनेक वर्ष जगले. रिटायरमेंटनंतरही त्यांनी स्वाभिमानानं आपलं आपलं म्हणून स्वतःला सांभाळत राहिले. या गोष्टीची जाणीव दीपला आणि मानसीला होतीच होती. आपल्या फोनमुळं, म्हणजे अगदी साध्या फोनमुळंसुद्धा त्यांच्या अपेक्षा वाढणार, कळत नकळत त्यांच्या आज मानसिक त्यांची स्थिती बिघडणार, त्यांना त्रास होणार, असं व्हायला नको म्हणून ते दोघंही काळजी घ्यायचे. मानसी सासऱ्यांची काळजी यासाठीच घ्यायची की त्यांना त्रास झाला तर सगळं कुटुंब हादरून जाईल, त्यापेक्षा आपण दूर राहून त्यांच्यासाठी जे करता येईल ते करूयात असं त्या दोघांनाही वाटायचं. अनेक वर्षानंतर त्यांचा फोन आलेला होता आणि तोही इतक्या अगदी इमर्जन्सीत. काही का असेना, ते बोलले. त्यांना वाटत होतं आता दीपनं बांधलेलं घर पाहावं, नातवंडांमध्ये खेळावं, बागडावं, राहावं, फिरावं, हसावं, खेळावं, अशा अनेक गोष्टी कराव्यात असं त्यांना कुठंतरी आत वाटत होतं. धाकट्या भावानं त्या दिवशी त्यांना फोन लावून दिलेला होता. त्याचं बोलणं, त्याच्या भावना, त्याच्या डोळे, त्याची देहबोली मोठ्या भावानं म्हणजे दीपनं वाचण्याचा प्रयत्न केला होता. आपला बाप बदलत होता. अनेक वर्ष मित्र, परिवार, शेजारी, नातेवाईक यांचा त्यांच्यावर एक रोष होता. ते फार शीघ्रकोपी आहेत, संतापी आहेत. नात्यांना, संबंधाला कसं हाताळायचं, कशा पद्धतीनं वागायचं याचं त्यांना या वयातही ज्ञान नसू नये याला काय अर्थ आहे? अहो, एवढं तर कळलंच पाहिजे ना, असं ते सांगायचे. पण दीपचे बाबा काही बदललेच नाहीत असं त्या सर्वांना वाटायचं. दीपला मात्र शेवटच्या क्षणी त्याचा बाप बदलल्याचं जाणवू लागलं. तो खरं तर खूप दूर होता त्यांच्यापासून फिजिकली, पण ज्या अर्थी त्यांनी फोन केला त्या अर्थी त्यांच्या आत एक बदलाची क्रिया सुरू झालेली होती. स्वभाव माणसाचा बदलत नाही असं म्हणतात, पण म्हणजे हेच दीपलाही वाटायचं आपल्या वडिलांविषयी, बाबाविषयी. पण ते बदलत होते हे त्या एका फोननं दीपच्या मनात असा विचार आणलेला होता आणि ते खरंही होतं. धाकट्या भावाकडून दीपला हे कळलं होतं. वडील संतापी होते, शीघ्रकोपी होते, अशा गोष्टी खूप ऐकल्या होत्या, पण दीपनं त्या गोष्टी कधी मनावर घेतल्याच नाहीत. बाप शेवटी बापच असतो, त्याची जागा कोणी घेणार नाही, घेऊच शकणार नाही. ही भावना त्याच्या मनात दृढपणे त्यानं नेहमीच सांभाळलेली होती आणि त्यांचा कधी कधी म्हणून अनादरही केलेला नव्हता. ते कितीही बोलले, रागावले, संतापले, चिडले तरीही त्यांना आपली मर्यादा मात्र सोडलेली नव्हती. आपल्या क्षमतेनुसार त्यानं मदतही केली, पण ती मदत करत असताना आपण फार काही करतोय ही भावना मात्र त्यानं कधीच ठेवली नाही. कारण बापानं दिलेला जन्म आणि त्याचे उपकार याची कधी म्हणून परतफेड करताच येऊ शकत नाही याची जाणीव दीपला आणि त्याच्या पत्नीला नक्कीच होती. म्हणूनच बाप गेल्यानंतर दीप जेव्हा विचार करत होता तेव्हा त्याच्या असं लक्षात आलं की वडिलांनी आपल्याला जन्म तर दिलाच, शिवाय एक गोष्ट त्यांनी शिकवली होती, तीही सहजपणे. खरं तर त्या दोघांमध्ये कधी बसून असा संवाद झालेलाच नव्हता. पण म्हणतात ना, क्षण एक पुरे प्रेमाचा, तसंच काहीसं तो आपल्या गमतीनं म्हणायचा, क्षण एक पुरे बापाचा. बापासोबतचा एखादा क्षणसुद्धा अनेक अर्थानं शिकवणारा असतो. आणि मोठा दुरावा असूनही काही प्रसंगी जेव्हा तो सहवासात यायचा तेव्हा वडील त्याला सहजपणे म्हणायचे की अरे, एखादी गोष्ट आपल्याला जमेल की नाही, त्यात यश येईल का अपयश येईल याचा कशाला विचार करायचा, आपण आपलं पेरायचं. ते शेतीच्या भाषेत बोलायचे. आपण आपलं पेरून टाकायचं, उगवेल न उगवेल त्याचा आपण विचार नाही करायचा, जे होईल ते होईल. गोष्ट खूप साधी होती, पण दीपनं हे मनात अगदी पक्कं केलं होतं. प्रत्येक माणसाकडून काही ना काही शिकता येतं. माझा बापही असाच मला शिकवून गेला, नक्की शिकवून गेला. आपण पेरायचं असतं, बाकी काय होईल कसं होईल याचं सगळं आपण देवावर सोडून द्यायचं. म्हणजेच आपण वर्तमानात राहायचं. दीपचा बाप म्हणजे दीपचे वडील त्याच्या घरी शेवटपर्यंत कधी आलेच नाहीत, पण त्यांचे विचार, त्यांच्यातला जो चांगुलपणा होता तो दीपनं कायम आपल्या मनामध्ये अगदी जपून ठेवला होता. त्यांच्या दोषांकडं त्यानं नेहमीच पाठ फिरवलेली होती, कारण अनेक चांगल्या गोष्टीही पाहण्यासाठी स्वतःकडे दृष्टी असावी लागते. झाली आजची गोष्ट. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.